धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. अण्णा लिस्ट तयार करतात. मालती येऊन म्हणते की तयारी झाली का हो? तेव्हा अण्णा म्हणतात की अगं कसली, ही काय चालूच आहे ना, बोल काय झालं? तेव्हा मालती म्हणते की सार्थकराव आणि आनंदी गेल्यापासून घर अगदी सुनसुनं वाटतंय ना. खरं तर ते जेव्हा आले होते ना तेव्हा मला असं वाटत होतं की एवढा मोठा माणूस आपल्या घरी कसा राहणार, आपण त्याचा पाहुणचार कसा करणार. पण नाही, बघा ना त्याने सगळं कसं व्यवस्थित सांभाळून घेतलं, ते आपल्याला व्यवस्थित सांभाळून घेतलं, असं जाणवही दिलं नाही की आपण हे त्यांच्यातले नाही आहोत. त्यांनी अगदी सगळ्यांना समान वागणूक देऊन सगळ्यांशी नीट वागलेत असं आता अण्णांना ती सांगत असते. त्यावेळेला अण्णा म्हणतात की हो गं, खरंच मलाही ते सगळंच आठवतंय, पण आता कसं व्हायचं तिकडे याचा विचार माझ्या मनाला पडलेला आहे असंही अण्णा म्हणत असतात. आणि त्यानंतर मग आता अण्णा म्हणतात की हे बघ, यादी तयार करतोय सामानाची, किराणा मालाची. उद्यापासून लीनाची ती टिफिनची पण तयारी चालू आहे ना, म्हणूनच सामान आणायला जायचं आहे, भरपूर सामान आहे. तेव्हा मग आता मालती म्हणते की एक काम करूया, मी पण येते तुमच्याबरोबर, खूप असणार आहे सामान म्हणून. तेव्हा मग लीना येऊन म्हणते की अहो आई, अण्णा कुठे निघालाय तुम्ही? तेव्हा अण्णा म्हणतात की अगं सामान आणतोय. लीना म्हणते की सामान कशाला आणायचं आहे, मी फोन करून सगळं मागवून घेतलेलं आहे, आपल्याला सगळं घरपोच मिळेल. मग हे ऐकून अण्णा खुशच होतात आणि म्हणतात की बरं झालं लीना, तू आता उद्यापासून तुझ्या कामाला लागणार आहेस. तेव्हा मग आता लीना म्हणायला लागते की आई अहो, उद्यापासून हे पण त्यांच्या कोचिंगच्या कामाला लागणार आहेत आणि तुम्हाला माहिती आहे का महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय ती, आणि आई अण्णा यांनी दारू सोडली. आता हे ऐकल्यानंतर अण्णा खूपच खुश होतात आणि त्यानंतर मालती म्हणते की हे कसं कळलं तुला? तेव्हा मग मालतीला ती म्हणते की हो खरंच हे कसं कळलंय म्हणजे यांनी स्वतःहून सांगितलं मला आणि उद्यापासून त्यांचं कामही सुरू होणार आहे. आता हे ऐकल्यानंतर मालती देव पावला म्हणून देवाला नमस्कार करते. अण्णा म्हणायला लागतात की खरंच ही तर खूपच आनंदाची बातमी आहे आणि हे सगळं कोणामुळे झालंय तुम्हाला खरंच माहिती आहे का? सार्थक सरांमुळे. आता लीना म्हणते की अण्णा म्हणजे मला समजले नाही. तेव्हा मग अण्णा म्हणतात की अगं मुळात सार्थक सर इथे आले होते ना, ते त्याच कामासाठी, मनोजला सुधरवण्यासाठी म्हणून सार्थक सर इकडे आले होते असं अण्णा आता तिला म्हणतात. आणि त्याच वेळेला लीना आता गालातल्या गालात हसायला लागते. खरंच सार्थक सरांनी आपल्यासाठी जे काही केलं आहे ना ते खूप अतुलनीय आहे आणि त्यांनी जे काही काम केलं आहे त्याबद्दल आपण कधीही त्यांचे उपकार फेडू शकत नाही. आणि आपली आनंदी खरंच मालती खूप नशीबवान आहे, तिला सार्थकरावांसारखा जोडीदार मिळालेला आहे आणि आपल्याला त्यांच्यासारखा जावई. खरंच सार्थकरावांचं देव भलं करो असं आता अण्णा हे देवाकडे प्रार्थना करत असतात. आणि त्याच वेळेला मालती देखील प्रार्थना करत असते की सगळं काही व्यवस्थित होऊन देत त्यांचं. त्याच वेळेला लीना तर आता खूपच खुश असते. अण्णा म्हणालेले असतात की लीना, तुझा संसार हा सार्थकरावांनी रुळाला आणला. हे ऐकल्यानंतर सगळेजण आता खूपच खुश झालेले असतात.
सार्थक आता घरामध्ये आई आई असा आवाज देत देत आलेला असतो. त्याच वेळेला अरविंद म्हणतो की सार्थक, अरे काय झालं, तू सुधाला का आवाज देतोयस? तेव्हा तो म्हणतो की आई मला कुठेही दिसत नाहीये. त्याच वेळेला आकांक्षा आणि आनंदी त्याच्या आवाजाने येतात. आदर्श देखील येतो. तो म्हणतो की काय झालंय सार्थक, तू असा आवाज का देतोस काकूला? असेल काकू इथेच कुठेतरी. त्याच वेळेला मग सार्थक म्हणतो की नाही ना, सगळीकडे शोधलं तिला, कुठेच ती भेटत नाहीये. तेव्हा मग आता वृंदा म्हणते की तुम्हाला काय वाटतंय की इथेच आहे ती, ती घर सोडून गेली. आता हे ऐकल्यानंतर आदर्श म्हणतो की नेमकं काय बोलायचं आहे काय तुला, घर सोडून गेली म्हणजे काय? तेव्हा वृंदा म्हणते की हो, काय आहे ना, तिच्या शब्दाला काही किंमत नाही, म्हणूनच ती हे घर सोडून निघून गेली. आता हे ऐकल्यावरती सार्थकला तर धक्काच बसतो आणि आनंदी तिथल्या तिथे थबकली जाते. तेव्हा मग सार्थक म्हणतो की काकू नेमकं काय म्हणायचं आहे तुला, आई घर सोडून गेली आणि ते कधी गेली? तेव्हा वृंदा म्हणते की मगाशीच गेली ती आणि तिला मी काय बोलणार तरी काय होते. खरं तर तिच्या शब्दाला या घरामध्ये काही किंमतच राहिली नाही. एक काळ असा होता की तिचा शब्द या घरात कोणीही पडू द्यायचं नाही, तो महत्त्वाचा वाटायचा सगळ्यांना. पण आता आता सार्थक, तू या मुलीमुळे तुझ्या आईचा शब्द मोडलास रे आणि त्यानंतर मग या मुलीच्याच पायी तू तुझ्या आईला डावललंस आणि याचाच विचार करून ती घर सोडून निघून गेली. तिच्या मनाला किती यातना झाल्या असतील याचं तुम्ही कल्पनाही केली नाही. तेव्हा मग आता आदर्श म्हणतो की आई तुला माहीत होती ना काकू घर सोडून चालली, मग तू तिला थांबवलं का नाहीस गं? तेव्हा वृंदा म्हणते की कुठल्या अधिकाराने थांबवू तिला मी, का थांबवू तिला मी? तिच्या बाबतीत जर असं घडतंय घरात तर मी तिला कशी तरी थांबवणार. तेव्हा मग आता आदर्श म्हणतो की काय असं काय बोलतेस तू, थांबवू शकणार नाही म्हणजे काय? वृंदा म्हणते की हो, नाहीच थांबवू शकत होते मी तिला आणि आत्तापर्यंत तिला मी कुठल्या गोष्टीचा भरोसा देऊ मला कळत नव्हतं. तिचा मुलगा आता दुसऱ्या बाईचं ऐकतोय आणि तिच्या शब्दाला काहीही किंमत देत नाही हे म्हटल्यावरती ती तरी बिचारी काय करणार, असं वृंदा आता म्हणायला लागते आणि ती आदर्श आणि सार्थक यांनाच टोमणा द्यायला लागते आणि मुद्दामच आनंदीचा देखील मध्ये मध्ये उल्लेख घेते. तेव्हा सार्थक म्हणतो की चल भाई आपण शोधायला जाऊया आणि आनंदी तुम्ही इथून कुठेही जायचं नाही, जोपर्यंत मी येत नाही तोपर्यंत तुम्ही कुठेही जायचं नाही, असं सरळच चिडून आता सार्थक आनंदीला बोलून दाखवतो. कारण त्याला माहीत असतं की हे सगळं केले ते वृंदाने केले. आणि त्यानंतर मग आता आदर्शने देखील म्हणून दाखवलेलं असतं की आई बहुतेक तूच त्याला भडकवलं असशील. आता दोघंही बाहेर पडलेले असतात. सार्थक म्हणायला लागतो की भाई माझं डोकंच चालत नाही आहे, आई नेमकी कुठे गेली असेल? तेव्हा तो म्हणतो की काळजी करू नकोस, सापडेल लवकरच काकू, तू इथे शोध, मी गंगापूर रोडच्या दिशेने जातो, तू नाशिक रोडच्या दिशेने जा, पंचवटीना तिथूनही बघूया. आणि त्यानंतर मग आता आनंदीही दरवाजाच्या बाहेर सार्थकची वाट बघत असते. तितक्यातच मालती तिला कॉल करते आणि आनंदी विचारते की आई काय गं, इतक्या रात्री तू कॉल कसा काय केलास?
त्यावेळेला तिला मालती म्हणते की अगं तुम्ही इतके दिवस इथे होतात ना, म्हणूनच तुमची आठवण आली आणि व्यवस्थित तुम्ही पोचलात की नाही, सगळं तिथे व्यवस्थित आहे ना, हे विचारण्यासाठी म्हणूनच चौकशीसाठी फोन केला होता, बाकी काही नाही. तुमची दोघांचीही आठवण येत होती गं, सगळं तिथे व्यवस्थित तर आहेत ना, सार्थकराव व्यवस्थित आहेत ना? त्यावेळेला आनंदी म्हणते की हो हो सगळं नीट आहे. आता तिच्या आवाजामधून मालतीला जाणवतं की काहीतरी बिनसलंय. ती म्हणते की खरंच आनंदी नीट आहे ना तिकडे सगळं, म्हणजे काही प्रॉब्लेम तर नाही ना? तर इथे आता त्या आवाजानेच वृंदा येते आणि वृंदा म्हणते की काय काय आनंदी, तू इथे मस्त आईशी गप्पा मारत बसली आहेस आणि आम्ही सगळे टेन्शनमध्ये आहोत आणि तुला काही वाटतं की नाही गं, तुझी सासू सुद्धा घर सोडून गेली आहे आणि तू मस्त तुझ्या आईबरोबर गप्पा मारतेस, वा खरंच चांगलं आहे. तेव्हा मग आनंदी म्हणायला लागते की नाही काकू, मी गप्पा नाही मारते, मला आईचा सहजच फोन आलेला म्हणून मी तिच्याशी बोलते. तेव्हा वृंदा म्हणते की काय सहजच फोन, तुला समजलं पाहिजे ना की घरात काय परिस्थिती आहे. अगं आम्हाला सगळ्यांना टेन्शन आलं आणि तू तर ना खरंच तू इथे थांबूच नकोस गं, तू निघ घराबाहेर, या घरात थांबायचंच नाही तू, तुझ्यामुळे सुद्धा घर सोडून गेली. आता हे सगळं मालती तिथून फोनमधून ऐकत असते, तिला खूप भीती वाटत असते. आकांक्षा म्हणते की काकू काय चाललंय काय तुझं, तू अशी का वागतेस वहिनीबरोबर? तेव्हा वृंदाला राग येतो. वृंदा म्हणते की आकांक्षा तू गप्पच बस, काहीही मध्ये बोलू नकोस आणि तू निघ गं, इथे थांबण्याची काही गरज नाही आहे, तुला सुधाने तसंही घराच्या बाहेरच जायला सांगितलं होतं, निघ, बघत काय बसलीस, असं ती म्हणते. तेव्हा आनंदी म्हणते की नाही काकू, मी इथून कुठेही हलणार नाही, सार्थक सरांनी मला सांगितलेलं आहे ते इथे येईपर्यंत मला कुठेही जायची परवानगी नाही, त्याच्यामुळे मी कुठेही जाऊ शकत नाही. तेव्हा मग त्यावेळेला आकांक्षा म्हणते की बरोबर आहे वहिनी तुझं, चल तू माझ्यासोबत, असं म्हणून ती आता आनंदीला आतमध्ये घेऊन जाते. चल वहिनी असं ती म्हणते. तेव्हा शलाका आणि वृंदाचं थोबाड अगदी बघण्यासारखं झालेलं असतं. तेव्हा मग आता आनंदीला जाताना पाहून वृंदा म्हणते की कुठून इतका माज येतो या आनंदीला काय माहिती. तर सार्थक इथे काळजीमध्ये असतो आणि आदर्श देखील दोघांना शोधत असतो आणि या सगळ्यामध्ये आता संपूर्ण शहरामध्ये दोघं शोध लावत असतात, मात्र कुठेही काहीही थांगपत्ता लागत नसतो. आदर्श एके ठिकाणी असतो तर सार्थक हा दुसऱ्या ठिकाणी शोधत असतो. नंतर एक बाई दिसते जी सेम सुधासारखी असते. आता ते पाहिल्यानंतर तो पटकन आई अशी हाक मारायला जातो, मात्र ती बाई दुसरीच निघते. आता मालती हे सगळं फोनवर ऐकून झालेली असते. हे ऐकून तिला खूप मोठा धक्का बसतो. ती लीना अहो मनोज इकडे या अशा हाका मारू लागते. तेव्हा अण्णा म्हणतात की काय गं मालती, तू घाबरलीस कशी, काय झालं तरी काय? तेव्हा ती म्हणते की अहो आनंदी आनंदी तिकडे संकटामध्ये आहे, ती खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये आहे. तेव्हा अण्णा म्हणतात की नीट काय झाले ते मला आधी सांग. तेव्हा मग ती म्हणते की आनंदीची सासू आहे ना त्या सुधाताई, त्या घर सोडून गेल्यात म्हणे आणि आनंदीवर त्या वृंदा आहेत ना, त्या ओरडतायत, तिला घराबाहेर काढतायत. मला तर बहुतेक मारण्याचाच आवाज येत होता. नेमकं काय घडतंय मला कळत नाही आहे. प्लीज आपण जाऊया ना तिकडे, मला इथे बसून चैन पडणार नाही. तेव्हा मग आता मालतीला अण्णा म्हणतात की हो हो जाऊया आपण, शांत हो. मनोज म्हणतो की अगं काय गरज आहे जाण्याची, लीना तू थांब. लीना म्हणते की तुम्हाला यायचं नसेल तर तुम्ही येऊ नका, पण मी जाणार, असं म्हणून त्यांच्यासोबत ती जाते. आणि त्यानंतर आनंदी आता तिच्या ड्रॉवरमधले जे देव तिने ठेवलेले असतात ते देव काढते, अन्नपूर्णा आणि बाळकृष्ण, आणि म्हणत असते की देवा हे सगळं काय घडतंय माझ्यासोबत, आज हा नेमका काय प्रकार घडलाय, आज आई घर सोडून गेल्यात माझ्यामुळे आणि हे सगळं घडतंय खूप चुकीचं घडतंय. मला माहिती आहे तुम्ही माझ्यासोबत आलात ते माझ्यावरची संकटं दूर करण्यासाठी, पण आज माझ्यावर खूप मोठं संकट आलं आहे. त्याच्यामुळे असं म्हणतात की तुम्हाला पाण्यात ठेवल्यावर तुम्ही तारता, म्हणूनच मी हे करते. आता ती ताम्हण घ्यायला जाते तेव्हा वृंदा येऊन म्हणते की काय गं काय करतेस काय, आणि देवघरात येण्याची तुला परवानगीच दिली कोणी, निघ इथून. तेव्हा ती म्हणते की काकू मला प्लीज देव पाण्यात ठेवू द्या. असं म्हणतात की संकट आलं तर देव पाण्यात ठेवावे लागतात, म्हणूनच मी ठेवते. वृंदा म्हणते की काहीच गरज नाही आहे आणि मुळात तू या घरातली नाहीच आहेस गं, मग या संकटांचं तुला काय, इथे तुला काहीच करण्याची गरज नाही आणि या देवघरात देखील यायचं नाही, सोड, असं म्हणून ती हातून ती ताम्हण खेचून घेते. तितक्यातच ते ताम्हण जाऊन खाली पडतं आणि समोरून अरविंद आलेला असतो. अरविंद आता खाली पडलेलं ताम्हण उचलतात आणि वृंदाकडे बघत पुढे येतात. म्हणतात की वृंदा हे सगळं काय चाललंय? तेव्हा वृंदा म्हणते की अहो भाऊजी तुम्हाला काय माहिती, ही मुलगी बरोबर नाही आहे, हिने ना काय केलंय, हिच्यामुळे सुधा घर सोडून गेली आहे, म्हणून हे सगळं मी हिच्यापासून अधिकार काढून घेते आणि हिला काहीच गरज नाही आहे ते देवघरात येण्याची, हिच्यामुळे सगळं घडतंय आणि म्हणूनच हा सगळा प्रॉब्लेम सुरू आहे. तेव्हा मग आता अरविंद म्हणतो की नाही, तू जे म्हणतेस ते चुकीचं आहे, या आनंदीमुळे काही झालेलं नाही आहे, सुधा घर सोडून गेली आहे ते आनंदीमुळे नाही, समजलं, त्याच्यामुळे तिला असं काही बोलू नकोस, असं सरळच आता आनंदीची बाजू घेऊन अरविंद बोलून दाखवतो. आणि त्यानंतर अरविंद म्हणतो की दे तामण इकडे ते मला. आणि त्यानंतर मग वृंदा ही गप्प बसून त्यांना ते तामण देऊन टाकते आणि तिथून निघून जाते. आणि त्याच वेळेला अरविंद हे आनंदीला ते देतात आणि म्हणतात की हे घे बेटा, आणि तुला जे हवं ते तू कर, तुला आता कोणी थांबवणार नाही हां, असं म्हणून ते तिच्या डोक्यावर हात ठेवतात आणि त्यानंतर मग ते तिथून निघून जातात. आनंदी आता ते तामण खाली ठेवते आणि तिथे ते दोन त्याच्यात देव ठेवते आणि वरून पाणी घालते आणि त्यानंतर मग देवाची ती प्रार्थना करत असते. सुधा लवकरात लवकर येऊ दे याचीच प्रार्थना तिची सुरू असते. आणि त्यानंतर तिच्या डोळ्यामधून पाणी देखील आलेलं असतं. या सगळ्यामुळे ती खूपच डिस्टर्ब झालेली असते आणि त्रास होत असल्याने ती आता देवाचा धावा करत असते.
हे देवा, लवकरात लवकर आई येऊ दे, आईचा पत्ता लवकर लागू दे असं ती म्हणते. त्यानंतर सार्थक आणि आदर्श पुन्हा एके ठिकाणी भेटतात आणि त्यांना आता काही अजूनही पत्ता लागलेला नसतो. आदर्श म्हणतो की काय रे, काहीतरी समजलं का? तेव्हा सार्थक म्हणतो की नाही ना दादा, अजूनही काही समजले नाही. कुठे असेल आई? खरंच मी इतका चुकलोय का? इतकी वाईट वागतोय का की आई असं घर सोडून गेली? माझं इतकं काय चुकलंय? तेव्हा आदर्श त्याला सावरतो आणि म्हणतो की भावा शांत हो, असं काही होणार नाही आहे आणि काकू कुठेही असेल व्यवस्थित असेल, अजूनही ती सापडलेली नाही असं सार्थक म्हणतो. कुठे गेली असेल? मी सगळ्यांना फोन करून झालो आहे मामा, आपले सगळे नातेवाईक यांना फोन केलेत पण कोणालाही काही माहिती नाही. तेव्हा मग आदर्श म्हणतो की थांब, मला माहिती आहे की 24 तासांमध्ये मिसिंग कंप्लेंट होत नाही, त्याच्यानंतरच होते. मग आपण एक काम करूया, इन्स्पेक्टर साहेब आपल्या ओळखीचे आहेत, आपण कंप्लेंट करूया. तितक्यातच आनंदी पूजा करत असताना बेल वाजते. ती म्हणते की सार्थक सर आईंना घेऊन आले की काय, म्हणून ती धावत धावत दरवाजा जाऊन उघडते. समोर बघते तर तिची फॅमिली आलेली असते. आता त्यांना पाहून मालती ही धावत येते आणि म्हणते की अगं आनंदी, काय झालंय काय तुझ्या घरामध्ये? आणि तुझी सासू घर सोडून गेली, तू सांगितलं का नाही? कॉलवरती मी सगळं ऐकलेलं आहे. तेव्हा अण्णा म्हणतात की आनंदी बेटा, नेमकं काय झालेलं आहे मला सांगशील? तेव्हा आनंदी सांगते की अहो अण्णा, आई खूप चिडल्यात आमच्यावर म्हणून त्या घर सोडून गेल्यात. तेव्हा मग आता अण्णा म्हणतो की अगं त्या दिवशी तर त्या नीट होत्या, सार्थक सरांना घ्यायला आले तेव्हा, मग आता काय झालंय? तितक्यातच मग तिथे आता वृंदा येते. वृंदा म्हणते की झालं, आली ही लोकं, काय गरज आहे हो तुम्हाला इथे येण्याची? तुम्हाला कळलंय ना तुमच्या मुलीमुळे या घरामध्ये काय झालं ते, किती मोठं वादळ कोसळलंय ते. माझी सुद्धा घर सोडून गेली ही तुमच्या मुलीमुळे, आनंदीमुळे. तेव्हा मग आता अण्णा म्हणतात की अहो तुम्ही काय बोलताय हे, आनंदीमुळे ते कशाला घर सोडून जातील? त्याच वेळेला मग आता इथे ती म्हणायला लागते की हो तुम्हाला तर काय, तुम्हाला तेच हवं होतं ना, तुम्हाला तुमच्या मुलीला इथे नांदवायचं आहे म्हटल्यावरती काही होऊ दे, त्याचा तुम्हाला कशाला काय फरक पडतोय? ही आनंदी, या आनंदीमुळे सगळं झालंय. सुधा म्हणाली होती की तिला घरात येऊ नकोस, पण ती नाही, ती ऐकलीच नाही. तिने स्वतःचंच खरं केलं आणि तिने तर काय घरातल्या दोन मोठ्या माणसांनाच गळाशी लावलेलं आहे, एक म्हणजे सार्थक आणि दुसरे म्हणजे सार्थकचे बाबा, आणि त्यांच्यामुळे हे सगळं इथे राहू शकते. आता आम्ही काही करू शकत नाही आहे, पण ठीक आहे, जेव्हा सुधा येईल ना त्यानंतर मग बघूया की हिचं काय करायचं ते, हिला तर आम्ही घरात राहूच देणार नाही, असं सगळं वृंदा बोलून दाखवते. तेव्हा मग अण्णा म्हणतात की अहो ताई बोलताय काय तुम्ही, प्लीज असं बोलू नका, आनंदी किंवा आमच्या मनामध्ये असं काहीच नाही आहे, तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे हो. तेव्हा मग अण्णा म्हणतात की तुम्ही प्लीज असं बोलू नका. तो म्हणते की कसलं काय बोलू नका, तुमची मुलगी माझ्या मुलाशी लग्न करायचं होतं, मला तर वाटलं ठीक आहे माझ्या मुलाशी लग्न करते म्हणून माझा गैरसमज नव्हता, पण नंतर कळलं की सार्थकशी तिचा लफडा आहे. तेव्हा अण्णा म्हणतात की अहो जरा तुम्ही तोंड सांभाळून बोला, काय बोलताय काय? तेव्हा वृंदा म्हणते की तोंड सांभाळून कशाला, लफडं तर दोन्ही बाजूने असतं, इथे तर ही एकतर्फी एकतर्फी सार्थकला गळ्याशी लावत होती. मालती हात जोडते आणि म्हणते की प्लीज असं बोलू नका ताई, प्लीज असं बोलू नका.
तेव्हा मी तुमची मदत करायला आली अशी ते म्हणते. वृंदा म्हणते की काहीच गरज नाही आहे तुमच्या मदतीची, निघा तुम्ही, आमचं आम्ही काय ते सावरून घेऊ आणि पुन्हा इथे येऊ नका, तुम्ही काय ते पाहुणचाराला आला होतात का, असं म्हणून त्यांना ती घराबाहेर काढते. आणि त्याच वेळेला मग आता म्हणते की पुढे पाऊल एक पुन्हा आतमध्ये टाकाल तर याद राखा. सगळेजण बाहेर येतात. मालती म्हणते की काय करायचं हो? तेव्हा अण्णा म्हणतात की आपण थोडा वेळ वाट बघूया. पुढच्या भागामध्ये एक बॉडी सापडलेली असते. पोलिसांना सार्थक विचारतो की हे कोण आहेत? तेव्हा मग सार्थकला ते म्हणतात की ही बॉडी आहे ना, आत्ताच इथे ॲक्सिडेंट झाला आहे, साधारणतः तुमच्या आईच्या वयाची असेल, म्हणूनच जरा चेक करून घ्या. आता हे ऐकल्यानंतर सार्थकच्या पायाखालची जमीन सरकते. तो प्रचंड घाबरतो आणि त्याला सावरणंही आता आदर्शला कठीण होऊन बसतं. आदर्श म्हणतो की सार्थक, सार्थक सांभाळ स्वतःला, असं म्हणून तो पकडतो. तेव्हा इथे आता सार्थकची पूर्णपणे बोबडीच वळलेली असते. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.